नमस्कार मंडळी, मी मीरा, mirarecipe Marathi सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण फक्त दहा मिनिटात चमचमीत रात्रीचे जेवण बनवणार आहोत. कुकरमध्ये तेल, खडे मसाले घेऊ, तेजपत्ता, दालचिनी, लवंगा आणि काळे मिरे. मसाले तेलामध्ये छान परतलेले आहेत. आता आपण कांदा घेऊ. दोन कांदे उभ्या आकारात चिरून घेतलेले आहेत. कांदा छान परतून घेऊ. हे बघा, आता आपण एक चमचा लसूण आणि अद्रक पेस्ट घेऊ, छान मिक्स करून घेऊ. आता आपण ना ही लसूण अद्रक पेस्ट दोन ते तीन मिनटं चांगली परतून घेऊ. मस्तच छान परतलेली आहे. आता आपण तीन हिरव्या मिरच्या घेऊ आणि काही आवडीप्रमाणे भाज्या घेऊ. घरामध्ये ज्या काही भाज्या असतील त्या घेतल्या तरी चालतील. ढोबळी मिरची, गाजर, वाटाणा, हा फ्रेश वाटाणा आहे, ताजा वाटाणा, आणि फ्लावर, बटाटा छान मिक्स करून घेऊ आधी मस्तच. तर दोन टॅमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. टॅमॅटो घेताना ना थोडा जास्त घ्यायचा, टॅमॅटोमुळे रंग पण खूप छान येतो आणि चव पण खूप मस्त येते. मस्त आपण हे छान मिक्स करून घेऊ. आता आपण याच्यामध्ये एक चमचा मीठ घेऊ आणि एक छोटा चमचा हळद घेऊ. छान मिक्स करून ह्या भाज्या दोन ते तीन मिनटं चांगल्या परतून घेऊ मस्तच. हे बघा, दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. आता आपण पनीर घेऊ. पनीर तुमच्याकडे असेल तरच घ्या, नसलं तर देखील चालेल. छान मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याकडे घरामध्ये जो तांदूळ असेल तो घेतला तरी चालेल किंवा तुमच्याकडे जर बिर्याणीचा तांदूळ असेल तो घेतला तरी चालेल. हा आहे कोलम. एक नंबर खिचडी होते या कोलम तांदूळाने, तर मी हाच घेतलेला आहे कोलम. दोन ते तीन ना पाण्याने हा तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण तांदूळ मिक्स करून घेऊ. हे बघा मस्तच. आता आपण ना छान ह्या भाज्या आणि तांदूळ एकदम असा मिक्स करत घ्यायचा आहे. हे बघा, दोन ते तीन मिनिटांना मी हा तांदूळ छान परतून घेतलेला आहे मस्तच. आता आपण काही मसाले घेऊ. काळा मसाला, लाल मिरची पावडर, बिर्याणी मसाला, गरम मसाला. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेतले तरी चालतील. पुदिना आणि कोथिंबीर मस्तच छान मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घेऊ मस्तच. हे बघा, आता आपण हे छान मिक्स करून घेऊ. आधीच आपण भाज्या परतून घेताना थोडंसं मीठ वापरलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये अजून थोडंसं मीठ घेऊ, छान मिक्स करून घेऊ. हे बघा मस्त.
तुम्हाला जर आवडत असेल तर एक चमचा तुम्ही इथे साजूक तूपसुद्धा याच्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. साजूक तुपामुळे खूप छान आपली खिचडी बनते, मोकळी मोकळी. आता आपण कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि तीन शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. मस्तच बघू शकता तुम्ही, फक्त दहा मिनिटात चमचमीत रात्रीचे जेवण तयार झालेले आहे. खायला पण खूप मजा येते आणि पचायलासुद्धा हलकं फुलकं आहे. एकदा तरी असा जबरदस्त बेत नक्कीच बनवा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या रेसिपीला नक्कीच लाईक करा, तसेच आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मंडळी मस्त खा आणि छान राहा. धन्यवाद.